राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानं अजित पवार गटाला मोठा धक्का दिला आहे लोणावळ्यातील दिल तीनशे तेहतीस कार्यकर्त्यांनी पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्षात प्रवेश केला आहे पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्या उपस्थितीत कार्यकर्त्यांनी घड्याळ काढून तुतारी हाती घेतली आहे यावेळी शरद पवारांनी मावळचे आमदार सुनील शेळके यांना थेट इशारा दिला आहे तू आमदार कुणामुळे झाला अशा शब्दात शरद पवारांनी शेळकेंना खडसावला आहे मावळ मतदारसंघात असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षातील पक्षाधिकारी आणि कार्यकर्त्यांना आमदार सुनील सुनील दमदाटी केली जात असल्याचा आरोप करण्यात आला हाच मुद्दा घेऊन शरद पवारांनी आहे लोकशाहीत एखाद्या नेत्याची गोष्ट चुकली तर टीका करायची नाही का असा सवाल शरद पवारांनी शेळकेंना विचारला आहे शरद पवार, पवार म्हणाले येथील आमदारांनी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना बैठकीला येऊ नये म्हणून दमदाटी केली कुणी टीका केली तर त्यांना फोन करण्यात आला किती गमतीची गोष्ट आहे लोकशाहीत एखाद्या नेत्याची गोष्ट चुकली तर टीका करायची नाही का जाहीर बोलायचं नाही का तसं बोललं तर दमदाटी करायची का बाबा रे तू आमदार कुणामुळे झाला तुझ्या सभेला इथे कोण आलं होतं पक्षाचा जुना अध्यक्ष कोण होता उमेदवारीच्या फॉर्मवर माझी सही आहे माझ्या सहीनं निवडणुकीला उभे राहिला तुम्हाला निवडून आणण्यासाठी राबणाऱ्या कार्यकर्त्यांना तुम्ही दमदाटी करत आहात पुन्हा दमदाटी केली तर शरद पवार म्हणतात मला मी या वाटेनं कधी जात नाही पण या वाटेनं जाण्याची स्थिती कुणी निर्माण केली तर सोडतही नाही असा इशारा शरद पवारांनी सुनील शेळकेंना दिला आहे

पहिल्यांदा आमदार नंतर खासदार नंतर मुख्यमंत्री नंतर केंद्रीय मंत्री नंतर राज्यसभा हा सगळ्या काम जर मिळला तर तो छप्पन व्यस आहे आणि आज देशाच्या कार्यालयामध्ये एक माणूस सतत छप्पन व्यसल कुठे ना कुठे लोकांच्या कामात आहे असं चित्र नाही आणि ते चित्र उद्देश तुम्ही लोकांनी तयार केलं तुम्हा लोकांची साथ होती लनावर शहर गांधी नेहरूचा विचार विचाराचं शहर होत आणि महावीर तालुका एका बाजूने गांधी नेहरूचा विचार दुसऱ्या बाजूने जनसंघाचा विचार अगदी सुरुवातीच्या काळामध्ये मला तर धाम महागीचा आले रामभाऊ महागी सुद्धा इथं होते अनेक लोक हे जनसंघाच्या विचाराचे या तालुक्यात होते पुणे जिल्ह्यामध्ये दुसरा कोणताही असा तालुका नव्हता तिथं काँग्रेसची शक्ती झाली आणि हे शक्ती पण हे चित्र बदलांचा निर्णय आणि लोकांनी केला त्याच्यामध्ये अनेक लोक सरकारी होते किंवा लोकांना काही माहीत असेल जगण्याचा शास्त्र म्हणून आमच्या विधानसभेमध्ये होते मदनशेच होते कृष्णराव भेंडे होते या सगळ्यांच्या सामुदायिक कष्टातून त्याच्यातून हा तालुका हा मतदारसंघ भाजपच्याकडनं ताजा गेला आणि गांधी ग्रामीणचा विचाराला तिथं आपण शक्य राहिला भारत वर्षामध्ये एक वेगळी स्थिती निर्माण झाली आणि त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना आम्ही नकाली ही स्थापना करत असताना विचारधारा ही बदलली नाही विचारधारा ही गांधी नेहरूंची आज देशाची सत्ता त्यांच्या हातामध्ये आहे ते गांधींचं नाव घेतात आणि जवाहरलाल नेहरूंना श्रेय शिरातात हा देश स्वातंत्र्याच्या पूर्ण काळामध्ये स्वातंत्र्य देण्याच्यासाठी त्यांनी कष्ट केले ज्यांनी आयुष्याचा उमेदीचा काळ इंग्रजांच्या तुलनामध्ये घालवला त्यांनी गांधीचं नेतृत्व स्वीकारलं सुभाषबाबूंचं नेतृत्व तसं जवाहरलाल नेहरूंचं सुद्धा नेतृत्व आणि योगदान या देशाच्या स्वातंत्र्याच्यासाठी होते आणि जे स्वतंत्र करण्याच्यासाठी जर तास पुढाकार केलं त्याची नोंद ही जाणता झाली घ्यायची असते आणि देशाचे प्रधानमंत्री आज सगळ्यात जास्त का जवाहरलाल नेहरू आणि त्यांच्या विचारावर करत असतात अशी गमतीची गोष्ट आहे आज आपण विरोध लोकतो आज देशाचे प्रधानमंत्री प्रत्येक दिवशी एक वर्तन खर्च तुम्ही काढला त्याच्यात पूर्ण फायन जाहिरात आहे की नाही रोज जाहिरात आहे आणि त्या होते मोदींची राजरची अंतिम काय काय शेवटी ही जाहिरात कुठून कुणाच्या खर्चानं कुणाच्या पैशानं ही दिली जाते असा विचार केला तर या देशातल्या जनतेच्या पैशाने ती आपली प्रसिद्धी त्या ठिकाणी केली जाते आणि हे जास्त आज देशाच्या जनतेला गॅरंटी द्यायला निघाली कशी गॅरंटी आज या देशामध्ये शेतीचं उत्पादन माझ्या तर दहा वर्ष देशाच्या शेतीचं काम झालं आणि मला असं होतं की ज्या दिवशी मी शपथ घेतली मंत्रिमंडळाची ती सपथ घेऊन आम्ही घरी आणि फाई पहिली फाईल माझ्याकरावी की अमेरिकेचा गहू आयात करायचं मी सही केली नाही मी अस्वस्थ झालो की कृषीप्रधान देश म्हणायचा शेतकऱ्यांचा देश म्हणायचा आणि आमच्या देशाच्या जनतेला गहू आणि चालू तू फरतेच्या नायचं कितीचं बदललं पाहिजे आता तो निर्धार केला डॉक्टर मनमोहन सिंगांनी आम्हाला लोकांना साथ दिली आणि ज्या दिवशी मी दहा वर्षांनी कृषी खात्याचं मंत्रिभर शोधलं त्या दिवशी हिंदुस्थानाच्या शेतकऱ्यांच्या गावाला आणि तत्काळ आणि त्यांना योग्य किंवा देऊन हा देश जगाचा दोन नंबरचा बहु तयार करणारा देश झाला हा देश जगाचा एक नंबरचा चादूर तयार करणारा देश झाला हा देश जगात दोन नंबरची साखर उत्पादन करणारा हा देश झाला हे सगळं घडू शकतो आणि आज हे सांगतात की आम्ही शेतकऱ्यांचं उत्पन्न दुफट वाजव आता दहा वर्ष होती मोदींना सत्ते घेऊन उत्पन्न दुफत वाजले का एकच वस्तू वाटली की शेतकऱ्यांच्या अथवा त्या वाटे कष्ट काळ्या काळ्याऐी सेवा करणारा शेतकरी त्याच्या वाहनाची किंवा योग्य मिळत नाही जो त्याचं तजाचा उद्योग हिचत नाही छग थग वाटीमुळं तर झाल्यामुळं घरच्या सामानाचा रिणाम निघतो आणि त्यामधून सुटका आणि तिनं शेवटी तो शेतकरी बैलराजा आत्महत्या करत असत की शेतकऱ्यांना द्यादि दिली आज गैरीराजाला आत्महत्या करण्याचे दिवस मोदींच्या कालखर्यामध्ये आहे ती दिवस या देशाला समोरली नाही आहे तुम्हाला माहिती आहे गेल्या वर्षी दिल्लीमध्ये सध्या भाज्याच्या शेतकऱ्यांना हरियाणा इथल्या शेतकऱ्यांनी आंदोलन केले दिल्लीच्या दारात दिल्लीच्या फेर काही हजार शेतकरी येऊन बसे किती दिवस बसे एक वर्ष दिलीची थंडी त्यांनी सोसली दिडीचा उन्हाळा त्यांनी सोसवा आमच्या प्रश्नाची शोधून जायचं उठणार नाही भूमिका घेतली या देशाचा शेतकरी देशाचा राजा राजधानीवर एक वर्ष धर्ण करतो हजारोच्या संख्येनं आणि शेवटी त्याची थातूरबाच सदर सरकारने केली आणि त्याने आपलं आंदोलन थांबवलं तो शेतकरी आज पुन्हा आंदोलन करायचा रस्त्यावर त्या ठिकाणी आणि म्हणून बलिराजाला हे देव देवज्ञान आणले त्यांना सत्य बसायचा अधिकार नाही हे सांगण्याची वेळ आज या ठिकाणी आली प्रधानमंत्र्यांनी सांगितलं त्याच्या हातामध्ये सत्ता द्या आणि देशाची बेकारी घालवतो आज या देशामध्ये ज्या तरुण मुलांना नोकरी नाही असे कोणत्या दिसतो वेखादी घालवण्याच्या संबंधीचा तुमचा शब्द तुमच्या आश्वासने गेलंच होतं पण मोठी मोठी आश्वासने द्यायची टीका चिंपनी करायची याशिवाय दुसरं काही काम या राज्यकर्त्यांनी केले एक साधी पद्धत आहे की देशाचा कोणी प्रधानमंत्री असतो कोणी मंत्री असतो तो एखाद्या राज्यात गेला आणि ते राज्य त्यांच्या विचाराचं नसलं तरी केंद्राचा मंत्री म्हणून त्या राज्याच्या प्रश्नाशी शोधणं करणं आणि त्या राज्याच्या निवडून आलेल्या मुख्यमंत्र्यांचा सन्मान करणं हे केंद्राच्या माणसाचं ते प्रधानमंत्र्यांचं काम असतं आज आपण बघतो तुम्ही दोन नरेंद्र मोदींचं भाषण करा काय ते होते बंगालमध्ये बंगालमध्ये जर घासन सुरव केली ममता बॅनर्जीवर ममता बॅनर्जी कोण तिथं दहा वर्ष मुख्यमंत्री निवडून राहिलेली एक भगिनी अतिशय साधी झालं आहे ममता आणि मी एकच काम केले आणि दोघे केंद्र मंत्रिमंडळात एकत्र होतो त्यांच्या घरी मी गेलो आहे त्याला तेव्हा मला आश्चर्य वाटेल की पंचवीस वर्ष पाजे पाच वर्ष केंद्रामध्ये मंत्री दहा वर्ष मुख्यमंत्री त्यांचं घर केवढं वाहते दहा बाय दहाची खोली दहा बाय दहाच्या खोली तर नाही एक भगिनी आज त्या राज्याचं नेतृत्व करते लोक सन्मानते त्याला तीन ते चार वेळेला निवडून देतात तिच्या हातामध्ये राज्य देतात देशाच्या मधारंत अभिमान असला पाहिजे की आमच्या देशाची एक भगिनी एक मोठं राज्य समर्थन चालवतं पण तिचं जाऊन त्यांच्यावर टीका टिप्पणी करणं हे लोकशाहीच्या आणि विशेषतः संसदीय लोकशाहीच्या चौकशीमध्ये बसत नाही हे काम त्या ठिकाणी केलेलं होतं अनेक गोष्टी सांगता येते आज भ्रष्टाचार हा विषयाचा सगळचा विषय आणि मोदी साहेब त्याच्यामध्ये बोलता आमच्या त्यांनी शिका केली महाराष्ट्रामध्ये ते तर दिल्लीमध्ये पाल मिळाले त्यांनी एक पुस्तक तयार केलं आणि आम्हा सगळ्यांना दिलं त्या पुस्तकात होतं काय पुस्तकात हे होतं की भाजपची सत्ता नव्हती त्यावेळेला म्हणजे आमची सत्ता होती त्या काळात किती चुकीच्या गोष्टीला देशात आल्या त्याची पहिली एक गोष्ट दिली ती महाराष्ट्रामध्ये मुंबईला जवानांच्यासाठी एक सोसायटी काढली हाऊसिंग तिचं नाव आदर्श सोसायटी आणि त्या आदर्श हाऊसिंग सोसायटीमध्ये काँग्रेसचे त्यावेळेचे माजी मुख्यमंत्री त्यांचे हात आहेत त्यांनी जवळच्या नातेवरताना तिथं जाडा दिल्या आणि सत्तेच्या घरी हे नाव कोण होतं त्यांचं नाव अशोक चव्हाण हा आरोप कुणा होता अशोक चव्हाणांचं होतं आणि अशोक चव्हाणांचा हा आरोप आला सातव्या दिवशी अशोक चव्हाण भाजपमध्ये गेले राजीनामा दिला पंधराव्या दिवशी त्याला खासदार केलं म्हणजे तुम्ही आरोप करता एका बाजूने आणि दुसऱ्या बाजूनं स्वतःच्या फक्त येतात वे भाषण केलं प्रधानमंत्र्यांनी एक वर्षाच्या पूर्वी की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष इतर काही भ्रेष्ठ लोक आहेत आणि त्यांनी सांगितलं की महाराष्ट्रामध्ये वादबंधारे खात्यामध्ये सत्तर हजार कोटीचा घोटाळा हा झाला त्यांनी असं सांगितलं की महाराष्ट्रामध्ये राज्य सरकारी बँकेमध्ये घोटाळा हा आरोप त्यांनी केला राष्ट्रवादी पक्ष मी जाहीर सगळ्यांनी सांगितले की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये असा घोटाळा कुणी केला असे तर तुमच्या थेंबात आहे तर तुम्ही चौकशी करा सुफी सुद्धा माणूस नेवा तुम्ही चष्चा माणूस नेवा आणि त्याच्या मार्फत ह्याची चौकशी होऊन द्या याच्या समजून द्या दूध का दूध पाणी पाणी आणि याचा चोर हे आहे पण त्याच्यात आता बोलत नाही ज्याचे आदव केले हे घेते आज कुठे आहेत याची भाई तुम्ही केली पाहिजे याचा अर्थ आहे की आज भाजप म्हणजे एक वॉशिंग मशीन झाले वॉशिंग मशीन कपडा खराब झाला असेल मशीनमध्ये टाका बाहेर स्वच्छ होऊन अजून झालेली असते व्यक्त चालत असेल तर मगाशी वैभव नाही तसं भाजप भाजपच या स्वच्छ होऊन बसा आणि नेते घरी फोन काम करतात आज या पद्धतीचं वर्ष आज त्यांच्या ठिकाणी केले आणि म्हणून सत्तेचा एका बाजूला गैरवापर विरोधकांच्या अशी कृती झिता आणि त्या पद्धतीनं देश मी चालवणार हे सूत्र घेऊन आज भाजप आणि सेचा मोदी साहेब आणि त्याचे सरकारी देशाचं काम साहेब अनेक गोष्टी सांगता आहेत की सत्तेचा तर इतकाच आज झारखंड नावाचं राज्य आदिवासींचं राज्य आदिवासी मुख्यमंत्री होता त्याचा आरोप केले आणि आज त्याला तुरुंगात राज्याच्या राज्या मुख्यमंत्र्यांना तुरुंगामध्ये टाकतो दिल्लीमध्ये गेले दहा वर्ष अरविंद केजरीवाल नावाचे मुख्यमंत्री आहेत मी पालचा म्हणून दिल्लीमध्ये राहतो दिल्लीमध्ये प्राथमिक शिक्षण असो आरोग्याच्या सुविधा असो अशा अनेक गोष्टी आहेत की कोणत्याही राज्यापेक्षा अधिक चांगलं काम आणि दिल्लीमध्ये अरविंद केजरीवाल मुख्यमंत्री असलेल्या सरकारने त्या ठिकाणी केलेलं आहे आणि चांगलं काम केलं जगातले लोक दिल्लीमध्ये येतात आणि या कामाची पाहणी करता त्याचं कौतुक करायची असली त्याच्या नोटीसच पाचवली आजच जर श्रीफळ छापून आलं आहे ते आता आठवी नोटीस त्यांना पाचवली आणि मला शंका अशी आहे की ती नोटीस समन्स ते त्यांनी घेतलं आणि ते गेल्याच्या नंतर त्यांना तुरुंगात टाकायचं झालं मुख्यमंत्र्यांना तरुणात टाकतं टाकलं आता दिल्लीचा नंबर महाराष्ट्रामध्ये अनिल देशमुख प्रवासी गृहमंत्री होते नागपूर त्यांचा आरोप केला की यांनी शंभर कृती पैसे एका शिक्षण संस्थेला घेतले शंभर कृती हा म्हणजे महाराष्ट्राचा पोलीस खात्याचे मंत्री गृहमंत्री त्यांना असं केली सहा महिने सुरू राहतं आणि शेवटी कोर्टामध्ये त्यांना शोधण्यात आलं आणि शोधण्याच्या नंतर शंभर कोटी वगैरे तर तथ्य नाही एक कोटी रुपयाची देणगी कॉलेजची इमारत वाढण्याच्यासाठी चेकने घेतली हा विषय त्या ठिकाणी निघाली पण त्यांना असं केली आज बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना सापडली मराठी माणसाच्या प्रश्नाची मांडणी ते सामना वृत्त भारतातून करतात सामनाचे संपादक संजय राऊत हे खासदार आहेत वाद्याचे कारणे त्यांची जागा आहे आणि सामनामधून नरेंद्र मोदींच्या सरकारवर त्यांची टीका निघाली होती त्यांना अटक केली त्यांना त्याच म्हणजे तुलनामध्ये टाकेल लोकशाहीमध्ये लिखाणाचं स्वातंत्र्य आहे का नाही अगदी जुन्या काळापासून आपण बघितलं जवाहरलाल नेहरू असो इंद्राल गांधी असो अंतिम संकल्पवरचे नेते असो यांच्यावर अनेकांनी टीका केली त्यांच्या धोरणावर टीका केली पण नेत्याच्या टीका केली लेखकाला किंवा के संपादकाला तुरुंगातलं जातं हे या देशात कधी घडलं नाही ते हल्लेच्या राज्यकर्त्यांच्या कालखंडात घडलेले याचा अर्थ एकच आहे की आज ही जी मोदींचा सगळं कामगार चाललेलं आहे या देशातल्या लोकशाहीला संकटात मिळणार आहे आणि ही देशातली लोकशाही संकटात आली तर सामान्य माणसाचे अधिकार जाती जातील आणि दोन गोष्टीच्यासाठी काय वाटायचं झालं ते आपल्याला जाबं लागेल आणि ते म्हणजे मूलभूत लोकशाहीचं स्वातंत्र्य आणि या देशाची घटना घेतलं सर्वच करणं हे तुमचं माझ्या सगळ्यांचं काम आहे आणि ते कायद्याच्यासाठी आता निवडणुका आल्या त्या निवडणुकीमध्ये आपल्याला एकत्र राहून विचार करावा लागेल आज वाहन असावं लागेल आम्ही एकत्र बसून प्रयत्न केले मी स्वतः उद्धव ठाकरे आणि काँग्रेस पक्ष आणि काही मित्र पक्ष आम्ही घेऊन एक महाविकास आघाडीची स्थापना केली काल त्यांची बैठक झाली येत्या आठवड्यामध्ये आम्ही सगळ्या उमेदवारांची निवड आणि या गोष्टी कायम करू एकत्र राहून लोकांना पर्याय देऊ माझी सुभा सगळ्यांना विनंती आहे की आम्हा सगळ्यांच्या वतीनं महाराष्ट्र विकास आघाडीचे जे कोणी उमेदवार असतील त्यांच्या हाती शेजुरीसाठी ही जबाबदारी सुभाष सगळ्यांची आज त्यांनी वापर होते सांगत होते तिथल्या काही लोकांनी आमदारांनी आजच्या मीटिंगला तुम्ही येऊ नये यासाठी सुद्धा काही जमदारी केली अंतिम प्रधान टीका केली म्हणून हो त्यांनाही फोन करण्यात आला किती गवतीची गोष्ट लोकशाहीमध्ये एखादी गोष्ट चुकी न्यायची तर टीका करायची नाही जाहीर बोलायचं नाही आणि तसं बोललं तर त्यांना दमदार इथे आमदारांनी तशा भारताची दमदार ती झाली मला सांगायचे सांगायचं बाबाले तो आमदार कोणा बोलून झाला तुझ्या सगळेला इथं फोन आलं होत त्या पक्षाचा तुझा अध्यक्ष कोण होता फॉर्म भर खून चिन्ह यासाठी नेत्याची सही जाती ती सही माझी आहे आणि सही आणि तुम्ही आज त्याच पक्षाच्या त्याच विचाराच्या कार्यकर्त्यांनी जे तुम्हाला निवडून आणण्याच्यासाठी राहले घाम राहिला आज त्यांना चुरी दमदाची कसा माझी विनंती आहे एकदा दमदासी दिली तर वास उद्या असं काही केलं तर सरळ थोडा नंतर त्यांना मी या रस्त्याने कधी जात नाही पण या रस्त्याने जाण्याची स्थिती कुणी निर्माण केली तर केली आज तुम्ही लोकांनी या ठिकाणी आम्हाला सगळ्यांना आग्रह बोलवलं तुमच्याशी बोलायची संवाद साधायची संधी दिली त्याबद्दल आपल्या सगळ्यांसाठी आमच्या कदापासून आभार्य आहे हे जे आमचे तीन पक्ष आहेत तिघांच्या ज्या खुला आहेत जसा उमेदवार येईल त्याचा विचार करा एक खून शिवसेनेची मसाले आहे राष्ट्रवादीचे खाली धारक वाडूस आणि काँग्रेसचे खून पंजाब या तिन्हीपैकी जसा उमेदवारी चा असेल त्याच्या पाठीशी शक्ती उमेदवार एवढंच सांगतो माझे दोन